तर नमस्कार मंडळी, कसे काय सगळे मजेत ना? तर मी आहे तुमचा आयन आणि तुम्ही पाहताय ना चला शेअर करूया. तर काही तुम्हाला बऱ्याचशा दिवसानंतर हा तुम्हाला हा बॅकग्राऊंड दिसला असेल, म्हणजे इंस्टाग्रामच्या आपल्या रीलवर तर तुम्हाला दिसत असेल थोडा थोडा, पण ब्लॉगमध्ये बऱ्याच दिवसानंतर दिसत असेल. हे बघा आपला बॅकग्राऊंड, हा बेड आहे इथे खालती. हे बघा ती आपली ग्रीन स्क्रीन, तिच्यावरच आपण म्हणजे असे रील बनवतो देवी आणि गणपतींचे, तुम्हाला समजलं असेल. आणि आज आपण त्या देवी अशा देवीबद्दल व्हिडिओ बनवणार आहेत ज्या देवीबद्दल काही लोकांना माहिती असेल आणि काही जणांना नसेल माहिती, तर त्या लोकांना माहिती पडावा त्यासाठी आपण ही व्हिडिओ बनवत आहे. मित्रांनो, तुम्हाला चिंचवणची महालक्ष्मी तर माहिती असेल आणि असं बोलला जातो त्या देवीला की ती कोल्हापूरची महालक्ष्मीचा एक अवतार आहे. मी तर तिथे जाऊन आलो. तुम्हाला जर जायचं असेल तर थांबा, मी तुम्हाला लोकेशन देतो. पनवेल शिरढोण येथे चिंचवण गावात त्या देवीचं मंदिर आहे आणि ती नवसाला पावणारी आणि हकेला धावणारी अशी ती मूर्ती आहे, स्वयंभू मूर्ती आहे. आणि जर तुम्हाला आम्ही म्हणजे मी पण जाऊन आलो, तुम्ही तुम्हाला सांगितला. आणि जर तुम्हाला तर आपला व्लॉग बघायचा असेल तर मी डिस्क्रिप्शन मध्ये तुम्हाला लिंक देऊन ठेवतो, तुम-, तुम्ही तो व्लॉग नक्की बघा आणि त्या देवीकडे नक्की जा. त्या देवीचा व्लॉग तर बनवलेला आहे. आणि जसं मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलं की आपण आम्ही आज तुम्हाला अशी देवी दाखवणार आहे जी देवीच्या बद्दल अर्ध्या लोकांना माहिती आणि अर्ध्या लोकांना नाही माहिती. आणि तुम्हाला स्टार्टिंगला जसं बोललो की कोल्हापूरची महालक्ष्मीचा अवतार म्हणजे चिंचवणची महालक्ष्मी आणि तसंच तुळजापूरच्या तुळजाभवानीचा अवतार म्हणजे कलोतेची तुळजाभवानी. तर आज मी तुम्हाला त्याच देवीबद्दल सांगणार आहे.
आता आम्ही आमचा एअर एरोप्लेन घेऊन निघालेलो आहे. हे बघा, मला एकदम इथं विंडो सीट भेटलेली आहे. हे बघा, डायरेक्ट ढगा दिसतात पाठीमागून. हे बघा ढगा बघा काही तुम्ही ढगा बघा. थोडा हे- हे काच खराब आहे, ऍडजस्ट करून घ्या. आणि आता मी तुम्हाला पायलट दाखवतो आपला एरोप्लेनचा. पायलट तुम्हाला पायलट तुम्ही बघाल ना, दोन किलो घाम फुटेल तुम्हाला. हे बघा पायलट, आपले अन्नपूर्ण ब्रह्म रजत दादा. हे बघा, आणि अजून एक पॅसेंजर येणार आहे. हे बघा प्रीत दादा पण आहे इथे. आणि आता मी त्या पॅसेंजरला घ्यायलाच चाललो. आणि आता म्हणजे आम्ही मधीच हवेत आपला एरोप्लेन थांबवणार आहे, तो हवेतून चढणार आहे डायरेक्ट. असला आपला खतरनाक एरोप्लेन आहे. तर चला आता आपण जाऊया. आता तुम्हाला वाटत असेल की मी गाडीत कसं आलो, तर काही थोडं हवामान थोडा खराब झालेला, म्हणजे वातावरण थोडा खराब झालेला, म्हणून भरपूर हवा चालत होती. त्याच्यामुळे आता आम्ही इथे गाडी घेतलेली आहे आणि एरोप्लेन जो आहे आपला तो आम्ही तिकडे खालती लँड केलेला आहे. आता मी थोडं त्याच्या लांब आलो, त्याच्यामुळे तुम्हाला दिसणार नाही. हे बघा, ही बमडू दादाची गाडी आहे आणि बमडू दादा पण इथे आलेला आहे. त्याला आम्ही बोलत होतो चल एरोप्लेन मध्ये काय नव्हत, तर मला तुमचा एरोप्लेन जर ठोकला ना कुठल्या फोर व्हीलरला, तर फोर फोर व्हीलरच्या आत येत त्यांना काय नाही होणार, आपण मरू, त्याच्यावर आतमध्ये मरतील एरोप्लेनचे. त्याच्यामुळे आम्ही एरोप्लेन नाही घेतला, गाडीमध्ये आलो. तर चला आता आम्ही तुम्हाला पुढे जाऊन भेटतो.
तर मित्रांनो, आता आपण कलोते गावात पोहोचलेलो आहोत. आणि हे बघा, कलोते गावात म्हणजे कलोते गावाच्या तर दोन तीन मिनिटं अंतरावर म्हणजे आधी हे बघा हा मॉन्टेरिया विलेज आहे आणि हाच मेन प्रवेशद्वार आहे. आणि हे बघा हा ओल्ड मुंबई पुणे हायवे आहे आणि हा पनवेल खोपोलीच्या मध्ये आहे. आणि हे बघा श्री प्रति tulja bhavani mandir प्रवेशद्वार, हे बघा. तर चला आता आपण आत जाऊया. आता आम्ही मंदिराच्या इथे पोहोचलेलो आहोत आणि हे बघा मंदिर, तिकडे तिथे कलश दिसत असेल किती मोठा आहे. आणि हा बघा हा मंदिराचा प्रवेशद्वार, हे बघा. तर चला आता आपण आत जाऊया. हे बघा ही मंदिराची एंट्री आहे. हे बघा इथे आता अं, पावसाची वाचण्यासाठी इथे हे पण लावलेलं आहे. हे बघा पत्र पण लावलेलं आहे इथे. आणि बघा इथे इथे चप्पल इथे ठेवायचा पण आहे. हे बघा, तर आता इथे चप्पल ठेवायची मग आत जायचा. तर चला आता आपण मंदिराच्या आत जाऊया. आता आपण इथे आत आलेलो आहोत आणि देवीचं रूप बघून तर अंगावर काटा आला. थांबा मी तुम्हाला दाखवतो. आता आपण मेन मंदिरात एंटर केलेलं आहे. हे बघा साक्षात tulja bhavani इथे प्रकटलेली आहे. हे बघा किती सुंदर रूप आहे, अंगावर काटा आला बघून. हे बघा आता मी दर्शन घेतो आणि तुम्ही पण दर्शन करून घ्या. गाईज आता माझं दर्शन करून तर झालेलं आहे आणि मी तुम्हाला खरंच नक्की सजेस्ट करेन की तुम्ही इथे दर्शन करायला नक्की या कलतेच्या तुळजा भवानीचा. आणि खरंच मूर्तीला बघून अंगावर काटा आला. भले तुम्ही नवरात्रीच्या नंतर काही व्हिडिओ बघत असाल तरी मी तुम्ही तुम्हाला सांगतो की इथे दर्शन करायला नक्की या. तर जसं आपण आपल्या देवीचं म्हणजे तुळजा भवानी मातेचं दर्शन घेतला तर तसं आता आपल्या काकी इथे आता म्हणजे ताई इथे माहिती सांगणार आहेत आपल्याला की देवी इथे कशी प्रकट झाली.
अच्छा, नमस्कार. मी स्मिता कदम, माहेरचं नाव माझं प्रमिला विचारे. माझ्या वडिलांनी हे मंदिर बांधलंय दोन हजार सातमध्ये. पहिली गोष्ट म्हणजे माझ्या वडिलांना ह्या देवीचं पहिल्यापासून म्हणजे एक लोकांच्या कल्याणासाठी ते करायचे, इथे देवीचं बघायचे आणि बरेच वर्ष ते देवीच्या सेवेमध्ये होते. पण आई त्यांचा त्यांना स्वतःला शुगर असल्यामुळे, त्यांना गँग्रीन झाल्यामुळे त्यांना जास्तीत जास्त ह्या सेवेमध्ये राहता आलं नाही आणि त्यांना पेसमेकर बसवलं होतं, त्यांचं हार्टचं फंक्शनिंग कमी होतं. त्याच्यामुळे त्यांचा एकच ध्यास होता की मला आईचं मंदिर बांधायचं आहे, कारण साक्षात आईनी त्यांच्या स्वप्नात येऊन सांगितलं होतं की माझं मंदिर इथे कलोतेच्या कलोते गावी तू बांध. कारण का जे लोक भक्त तुळजापूर तुळजापूरपर्यंत जाऊ शकत नाहीत त्यांना इथे दर्शन घडावं ह्यासाठी त्यांनी हे मंदिर बांधण्याचं ठरवलं. मग ते मंदिर बांधण्याचं जसं त्यांनी ठरवलं तसंच दोन हजार सात सालीमध्ये त्यांनी ह्या मंदिराची स्थापना केली. त्यांनी ह्या आईंची मूर्ती जी आईंची ही मूर्ती आहे ती पंढरपूरवरून घडवून घेतली. जिथे साक्षात जिथे आईंची आपल्या तुळजाभवानी आईची मूर्ती घडवली गेली त्या मूर्तिकाराचा शोध लावला आणि तिथेच तशीच्या तशी मूर्ती त्यांनी घडवून घेतली आणि त्या मूर्तीची स्थापना त्यांनी ह्या कलोते गावामध्ये करायचं ठरवलं. आणि त्या मूर्तीला जसं घडवलं त्याच्यानंतर त्यांनी श्री कदम पुजारी आहेत तुळजापूरचे, तर पितृपक्षामध्ये आई तिच्या आसनावर नसते, विरामावस्थेत असते, त्या त्या आसनावर तिला बसवून तिची पूजा अर्चा करून मग तिची इथे स्थापना केली आहे, म्हणून आपण तिला प्रति तुळजापूर असं म्हणतोय. आता असं तुम्ही हे जे मंदिर बघितलं कलोते गावात, हे जे कलोते गावामध्ये तुळजाभवानीचं मंदिर आहे ते कैलासवासी तुकाराम शंकर विचारे म्हणजे श्री उर्फ अण्णा माझे वडील यांनी या मंदिराची स्थापना मिळाली स्थापना केली आहे. त्याच्यामुळे आज हे भव्य दिव्य मंदिर तुम्हाला इथे उभं राहिले. म्हणजे जे लोक तुळजापूरपर्यंत जाऊ शकत नाही त्यांना थेट इथे दर्शन घडावं या प्रामाणिक हेतूनेच त्यांनी हा मंदिर बांधले आणि आम्ही सुद्धा विचारे फॅमिली पूर्ण त्या सेवेमध्ये आहोत. त्याच्यामुळे आज पूर्ण भाविकांना एकच विनंती आहे की आपलं हे प्रति तुळजापूर इथे उभं राहिलंय तर त्या प्रति तुळजापूरला नक्की तुम्ही अवश्य भेट द्यावी.
तर ताईने खूप छान माहिती सांगितली देवीबद्दल. तर तुम्ही पण या देवीच्या दर्शनाला नक्की या आणि कोणाकोणाला या देवीबद्दल आधीपासून माहिती होतं ते मला कमेंट सेक्शन मध्ये नक्की सांगा. आणि आता चला मी तुम्हाला पुढे जाऊन भेटतो. हा पावसाचा देव तर काही शोष नाही घेत. जसा आम्ही मंदिरातून बाहेर पडलो ना तसा जोरजोरात पाऊस चालू झाला आणि हा पावसाचा देवता आता अख्खी नवरात्री म्हणजे नवरात्रीची वाटच लावून ठेवणार आहे. आणि आता मी तुम्हाला एका अशा देवीबद्दल सांगतो जी नवसाची म्हणजे नवसाला पावणारी देवी आहे. आणि जेवढे पण भक्त तिथे नवस केले, जेवढे पण भक्तांनी तिथे नवस केला त्यांचे नवस पूर्ण म्हणजे पूर्ण झालेलेच आहेत. ते म्हणजे आपली लाडकी टाके देवी. तर आता आपण तिकडेच चाललोय. तर आता आपण टाके देवीच्या इथे पोहोचलेलो आहोत, जी दान पाट्याची इथे आहे. आणि जर तुमचं काम जर नसेलच, म्हणजे तुमचं कोणतं काम नसेलच, जर तुम्ही खऱ्या मनाने जर देवीला नवस केला मग तो नक्की पूर्ण होईल, ही माझी गॅरंटी आहे. आणि हे बघा मंदिराचा प्रवेशद्वार. चला तर चला आता आपण आत जाऊया. तर आपण मंदिराच्या इथे आलेलो आहोत आणि तुम्ही इथे बघू शकता इथे दुकानं आहेत भरपूर. आहे बघा खेळणीची, देवीच्या ओठीची, हे बघा इथे भरपूर दुकाने आहेत. तर चला आता आपण आत जाऊया. आणि देवी हे बघा इकडे बसते, जर तुम्हाला दिसतोय ना तिकडे देवी बसते. तर चला आता आपण आत जाऊया, मग तुम्हाला दाखवतो मी. आता आपण मंदिराच्या इथे आत इथे आलेलो आहोत आणि तुम्ही माझ्या मागे इथे बघू शकता इथे किती भक्त आलेले आहेत टाके देवीचे दर्शन करायला. हा बघा मंदिर. चला आता आपण दर्शन करून घेऊया. मी पण करतो आणि तुम्ही पण दर्शन करा. चला.
तर आता मी आई टाकेदेवीचं दर्शन तर घेतलेलं आहे, खूप छान दर्शन झाला. आणि बोलतो की तुम्ही पण इथे दर्शनाला या, खूप छान वाटतंय. तर आता मी तुम्हाला डायरेक्ट गाडीत पोहोचल्यावर भेटतो. आपला tulja bhavani आणि टाकेदेवीचं दर्शन करून तर झालेलं आहे, खूप छान वाटलं. आणि जर तुम्ही या व्हिडिओला लाईक नसेल केलं तर या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब मात्र नक्की करून ठेवा. लवकरात लवकर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. Thank you so much for watching, bye. आता आम्ही आपला स्वस्तातला एरोप्लेन घेऊन निघालेलो आहोत. हे बघा, डायरेक्ट आमची बीएमडब्ल्यूचा एरोप्लेन आहे हा. बघा मला इथे.
अरे लवकर कर.